नमस्कार महाराष्ट्र, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता बृहन्मुंबई महानगरपालिका यांचं हे ऑफिशियल होम पेज आहे. यांच्यातर्फे वॅकन्सी निघाली आहे. तुम्ही बघू शकता इथे उज्ज्वल संधी, इथे क्लिक केल्यानंतर सर्व नोकरीच्या संधी, इथे क्लिक केल्यानंतर यांच्या इथे ज्या नोटिफिकेशन आहे जॉबच्या ते तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे पहिली जी नोटिफिकेशन दिसतीये यासाठीच भरती निघाली आहे. P C P N D T यांच्यातर्फे भरती निघाली आहे. तुम्ही बघू शकता व्ह्यू डिटेल्स यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता यांची पी डी एफ ओपन झाली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य खाते जाहिरात यांच्यातर्फे सार्वजनिक आरोग्य खात्यांतर्गत कुटुंब कल्याण कार्यालयामार्फत राबविण्यात येणाऱ्या गर्भधारणा व प्रसूतीपूर्व निदान तंत्र कार्यक्रमाअंतर्गत खालील पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याकरिता माहितीपत्र, कॉन्ट्रॅक्ट बेसवर हे पदे भरली जाणार आहे. तुम्ही बघू शकता चार पदांसाठी भरती आहे. वैद्यकीय अधिकारी, विधी सल्लागार, संगणक चालक आणि शिपाई या पोस्टसाठी ही भरती असणार आहे. शैक्षणिक पात्रता काय पाहिजे? वैद्यकीय अधिकारी त्यासाठी कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून एम बी बी एस पदवी तुमची प्राप्त असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. किमान तीन वर्षाचा या फील्डमध्ये अनुभव असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. एकूण तीन पदं असणारे, पंचावन्न हजार एवढा पगार देखील यासाठी मिळणार आहे. दुसरी पोस्ट जी विधी सल्लागार आहे, शैक्षणिक पात्रता काय पाहिजे तर नावातच विधी सल्लागार आहे त्याच्यामुळं एल एल बी तुमचं झालेलं पाहिजे. त्यानंतर कायद्यातील इतर कोणतीही पदव्युत्तर अभ्यासक्रमातून तुम्ही पदवी घेतली असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. किमान तीन वर्षाचा या फील्डमध्ये जर तुम्हाला अनुभव असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. एक पोस्ट असणार आहे आणि चाळीस हजार रुपये एवढा तुम्हाला पगार मिळणार आहे. त्यानंतर संगणक चालक, मान्यता प्राप्त विद्यापीठातून पदवी प्राप्त असेल कोणत्याही शाखेतून तुम्ही अप्लाय करू शकता. मराठी तुमचं टायपिंग झालेलं आहे तीस वर्ड पर मिनिट आणि जर तुमचं इंग्लिश टायपिंग झालंय चाळीस पर मिनिट तुम्ही इथे अप्लाय करू शकता. फक्त इथे मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला असणं आवश्यक असणार आहे. किमान तीन वर्षाचा अनुभव असल्यास इथे प्राधान्य मिळणार आहे. दोन पोस्टसाठी ही भरती असणार आहे आणि अठरा हजार रुपये एवढा तुम्हाला स्टार्टिंग पगार मिळणार आहे. त्यानंतर शिपाई पदासाठी जी भरती आहे त्यासाठी फक्त तुम्ही दहावी पास आहात आणि जर तुम्हाला मराठी भाषा येत असेल, त्याचं चांगलं ज्ञान असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. किमान तीन वर्षाचा या फील्डमध्ये अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाणार आहे. एकच पोस्ट असणार आहे यासाठी आणि पंधरा हजार एवढं तुम्हाला पगार मिळणार आहे. तुम्हाला या वेबसाईटवरून अप्लाय करायचं आहे. जसं की तुम्ही इथे बघितलं असेल अप्लाय करणं एक तारखेपासून सुरू झालंय आणि दहा जुलैपर्यंत तुम्हाला अप्लाय करायचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे इथे तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. जसं की तुम्ही बघू शकता वैद्यकीय अधिकारी एक ते दहा जुलैपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता सकाळी दहा ते पाच मध्ये आणि त्यासाठी तुमचा इंटरव्ह्यू हा तेवीस सात म्हणजे तेवीस जुलैला सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत विशेष अधिकारी आरोग्य खाते एफ दक्षिण विभाग तिसरा मजला रूम नंबर शेहेचाळीस या ठिकाणी तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे. त्यानंतर विधी सल्लागारसाठी देखील तुम्ही एक ते दहा जुलैमध्ये अप्लाय करू शकता. सकाळी अकरा ते पाच मध्ये तेवीस तारखेला तुमचा अकरा ते एक मध्ये इंटरव्ह्यू असेल आणि सेम ठिकाणी तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे. त्यानंतर तिसरी जी पोस्ट आहे संगणक चालक, त्यासाठी देखील तुम्ही एक जुलै ते दहा जुलैमध्ये अप्लाय करू शकता. तेवीस जुलैला तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. फक्त इथे तुम्ही बघू शकता टाइम वेगळा दिलाय. बाकी वरच्या दोन पोस्टसाठी सकाळी अकरा ते एक मध्ये इंटरव्ह्यू होणार आहे. इथे तुमचा दुपारी दोन ते पाच वाजेमध्ये इंटरव्ह्यू होणार आहे. बाकी ॲड्रेस जो आहे तो सेम असणार आहे. आणि शिपाई पोस्टसाठी देखील एक ते दहा जुलैमध्ये अप्लाय करू शकता आणि तेवीस तारखेलाच इथे पण तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे दोन ते पाच मध्ये आणि सेम ॲड्रेस या ॲड्रेसवर तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. आता तुम्ही इथे बघू शकता वयाची अट काय आहे. एक सात दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय अठरा पेक्षा कमी आणि पासष्ट वर्षांपेक्षा जास्त नसायला हवं. पण जर विधी सल्लागार या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करता तर एक सात दोन हजार पंचवीस रोजी अठरा पेक्षा कमी आणि पंचेचाळीस पेक्षा जास्त नसावे. संगणक चालकसाठी अप्लाय करताय तर अठरा पेक्षा कमी आणि अडोतीस पेक्षा जास्त नसावे. शिपाईसाठी जर तुम्ही अप्लाय करताय तर अठरा पेक्षा कमी नसावे आणि अडोतीस पेक्षा जास्त नसावे. तुम्हाला ही पी डी एफ सर्व समजून सांगितली, आपला मराठीमध्ये ब्लॉग पण टाकलाय, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. आणि हा फॉर्म आहे तुम्ही बघू शकता, Bhruhmumbai Municipal Corporation recruitment post for cell of public health department July दोन हजार पंचवीस. हा गुगल फॉर्म आहे, तुम्हाला हा फॉर्म संपूर्ण भरून घ्यायचा. तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला इथे तुमचं फर्स्ट नेम टाकायचं आहे, त्यानंतर मिडल नेम टाकायचं आहे, त्यानंतर लास्ट नेम टाकायचं आहे. त्यानंतर स्क्रोल केल्यानंतर वरती तुम्हाला तुमचं जेंडर कोणतं आहे, मेल आहात, फिमेल आहात, अदर आहात ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ तुमची इथे टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा कॉन्टॅक्ट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा अल्टरनेटिव्ह कॉन्टॅक्ट नंबर टाकायचा आहे. इथे तुम्हाला तुमचा कंप्लीट ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुम्ही तुमच्या सिटीचा पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुमचं स्टेट टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा जो नियरेस्ट लोकल रेल्वे स्टेशन आहे मुंबईजवळ ते टाकायचं आहे. इथे तुम्हाला एस एस सीमध्ये किती पर्सेंटेज पडले ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. तुम्ही एस एस सी कोणत्या महिन्यामध्ये कोणत्या वर्षामध्ये पास झाला ते टाकायचं आहे. एस एस सीमध्ये तुम्हाला किती पर्सेंटेज पडले ते टाकायचं आहे. त्यानंतर date of passing of S S C इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर choose for the post you are applying, कोणत्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करताय, एक तर मेडिकल ऑफिसरसाठी, लीगल काउन्सिलरसाठी किंवा डेटा एंट्री ऑपरेटरसाठी ऑर पिऊनसाठी, या चार पोस्टमधून ज्या पण पोस्टसाठी अप्लाय करणार आहात ती इथे सिलेक्ट करायची आहे तुम्हाला. आणि नेक्स्ट करून तुम्हाला हा संपूर्ण फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ते फॉर्म चेक करतील, त्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. आता याबद्दल जर काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. आपल्या चॅनलचे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, तुम्हाला नवीन नवीन जॉब अपडेट मिळत राहतील. चॅनलवर नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.